नमस्कार मित्रांनो, Digital Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये दिव्यांग बांधवांसाठी ई कार्ड म्हणजेच इलेक्ट्रिक वाहन मिळणार आहे याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीचे माहितीचे व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू शकतो. तर पहा, या वेबसाईटवरती आल्यानंतर बघा इथं ऑनलाईन नोंदणी दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. तर याबद्दल पहा, जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे, हे सहा फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन तुम्ही अर्ज करू शकता. तर यासाठी आता डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, याची पात्रता निकष काय आहे आणि या योजनेचं उद्दिष्ट काय आहे, या संपूर्ण आपण ही माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, दिव्यांग बांधवांना स्वावलंबन म्हणजे स्वतः चा काही व्यवसाय आत्मनिर्भर होण्यासाठी या योजनेद्वारे त्यांना ई वाहन म्हणजे त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी एक इलेक्ट्रिक वाहन मिळणार आहे. त्याबद्दलची माहिती आता आपण इथं पाहणार आहोत. तर हे पहा, या योजनेच्या अटी शर्ती इथं दिलेल्या आहेत. तर अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. अर्जदाराकडे दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र किमान चाळीस टक्के असावे. तसेच जिल्हा शल्य चिकित्सक किंवा सक्षम प्राधिकारी यांनी के प्रमाणित केलेले प्रमाणपत्र प्रमाणपत्रधारक असावे. त्यानंतर पहा, अर्जदाराकडे दिव्यांगत्वाचे यू डी आय डी प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे. अर्जदार एक एक दोन हजार पंचवीस या अर्था दिनांकाच्या दिवशी अठरा ते पंचावन्न या वयोगटातील असावा, म्हणजे वयोमर्यादा ही अठरा ते पंचावन्न त्याची असावी. मतिमंद अर्जदाराच्या बाबतीत त्यांचे कायदेशीर पालक अर्ज करण्यास सक्षम राहतील, म्हणजे जे मतिमंद असतील त्यांच्या त्यांचे पालक सुद्धा यासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर पहा, दिव्यांग अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा अधिक नसावे. त्यानंतर पहा, लाभार्थी निवड करताना जास्त दिव्यांगत्व असलेल्यांना प्राधान्य दिले जाईल, म्हणजे यामध्ये जी लाभार्थी निवड केली जाईल त्याला प्राधान्य म्हणजे जास्त दिव्यांग असणाऱ्या व्यक्तींचा प्रायोरिटी दिली जाणार आहे. त्यानंतर अतितीव्र दिव्यांगत्व असणाऱ्या व्यक्ती दिव्यांग व्यक्तीस वाहन चालवण्याचा परवाना परवाना नाकारला असल्यास अशा परिस्थितीत देखील परवाना धारक नसलेल्या अतितीव्र दिव्यांग व्यक्तींच्या बाबतीत सोबतच्या साहाय्याने फिरता मोबाईल व्यवसाय करण्यास प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर पहा, अर्जाच्या वेळी अर्जदारांनी सर्व अटी मान्य असल्याचे तसेच संबंधित वाहनाची योग्य काळजी घेण्याचे बंधपत्र सादर करणे आवश्यक राहणार आहे. त्यानंतर जिल्हानिहाय लाभार्थ्यांची घोषणा दिव्यांगांच्या संख्येच्या प्रमाणात केली जाईल. म्हणजे जिल्हा पातळीवरती दिव्यांगांच्या संख्येच्या प्रमाणावरती त्याची घोषणा केली जाणार आहे. आता अर्जदार हा शासकीय, निमशासकीय मंडळी, महामंडळाचा कर्मचारी नसावा. त्यानंतर या योजनेसाठी अर्ज करणारा अर्जदार जर दिव्यांग वित्त व विकास महामंडळाचा कर्जदार असेल तर तो थकबाकीदार नसावा. राज्यातील इतर कोणत्याही योजने अंतर्गत मोफत ई व्हेकल प्राप्त झालेल्या दिव्यांग अर्जदारास सदर योजनेच्या अंतर्गत लाभ घेण्यास अपात्र ठरवण्यात येईल. आता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे, तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला कागदपत्रे काय काय आवश्यक आहेत हे आपण इथं पाहणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज प्रक्रियेसाठी पहा, अर्जदाराचा फोटो, अर्जदाराची सही, जातीचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, निवासी पुरावा म्हणजे पत्त्याचा पुरावा, दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, यू डी आय डी प्रमाणपत्र, ओळखपत्र म्हणजे थोडक्यात तुमचं आधार कार्ड असू दे, पॅन कार्ड असू दे या टाईप. त्यानंतर बँक पासबुकचे पहिले पान. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेत खालील चरणांचा हे ऑनलाईन अर्ज भरण्याची ते इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने पहा, या कागदपत्राची पूर्तता करून तुम्ही दिनांक सहा फेब्रुवारीच्या आधी यासाठी अर्ज ऑनलाईन करू शकता. तर दिव्यांग बांधवांसाठी ही व्यवसाय करण्यासाठी ही वाहन मिळणार आहे, त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचा आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही देखील स्वतः अर्ज करू शकता किंवा तुमच्या जवळच्या सी एस सी माहिती सेवा केंद्र किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन यासाठी अर्ज करू शकता. याची संपूर्ण माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर या वेबसाईटवरती पहा, register dot M S H F D C dot co dot in या वेबसाईटवरती गेल्यानंतर न तुम्हाला इथं पूर्ण माहिती इथं मिळणार आहे. तर इथं इन्स्ट्रक्शन फॉर फिलिंग फॉर्म यावरती गेल्यानंतर इथं तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे.